आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा मोरेनगर येथील अहिल्यादेवी नगर यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार दिलीप बोरसे, माजी आमदार संजय कांतीलाल चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य मीना मोरे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, सरपंच वैशाली देवरे, उपसरपंच विनोद नंदाडे, अलका निकम, अनिल जाधव, राहुल सोनवणे, दीपक पाकडे, नागेश पाकडे, अप्पा नंदाडे, जे डी पवार, हिरामण सोनवणे, माधवराव सोनवणे, बाळासाहेब देवरे, महेंद्र शर्मा, भिकानामा सोनवणे, सचिन सोनवणे यांच्या हस्ते प्रतिमापूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच मोरेनगर ग्रामपंचायतीच्या वतीने व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राकेश पाकडे, मोहन पाकडे, दिनेश सावकार, किरण नंदाडे, गीतकुमार पाकडे, यशवंत अहिरे, विनोद पाकडे, किरण पाकडे, नितीन पाकडे, शरद सोनजे, सुनील पाकडे, अजय पाकडे, राहुल पाकडे, सोपान पाकडे, रुपेश अहिरे, अनिल मोरे, उमेश खैरनार, धना मालके, सागर पाकडे, संभाजी पाकडे, बंटी पाकडे, पप्पू पाकडे, गोकुळ अहिरे, राकेश धाबडे, महेश धाबडे, पंकज धाबडे, मुन्ना धाबडे, म्हाडू पाकडे, चेतन पाकडे, हरीश निकम, हेमंत पवार, दीपक पवार, अक्षय बेलदार, दिलीप वाघ, यशोधन बोराडे आदी उपस्थित होते. समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. संजय चव्हाण, महेंद्र शर्मा यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर माहिती दिली, तर सूत्रसंचालन नंदू मोरे यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.